नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि अत्यंत दुःखाची देखील बातमी आज आपण घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना आता मोफत प्रवास जो आहे तर तो मिळणार आहे. हा मोफत प्रवास करून सरकारने काही जे आहे तर ते दिव्यांगांचं नुकसान केलेलं आहे का, तसेच मोफत प्रवासामध्ये कुणाला फायदा होणार आहे, कोणत्या सेवेमध्ये तुम्हाला मोफत प्रवास मिळणार आहे, सरकारची काय भूमिका आहे, याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, जरी तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीला संजय गांधी अशी हेडिंग दिसत असली तरी या योजनेअंतर्गतच सर्व दिव्यांग बांधव येतात. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणारे बरीच दिव्यांग बांधव आहेत, त्यामुळे तुम्हाला ते हेडिंग दिसत असेल. परंतु आजचा मुख्य उद्देश आहे सरकारने कोणत्या जे आहे तर ते दळणवळणाच्या साधनामध्ये दिव्यांगांना मोफत प्रवास देण्याचे ठरवले आहे, त्याचबरोबर याचा फायदा कुणाला होणार आहे आणि खास करून नुकसान सरकार कोणाचं करू इच्छित आहे का किंवा यामुळे कोणाचं नुकसान होणार आहे का, हा देखील प्रश्न आपण आता पाहणार आहोत. म्हणजे या सर्व विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती वर्षाताई गायकवाड ज्या लोकसभेच्या सदस्य आहेत, माजी शिक्षण मंत्री आहेत, अशा जे आहे तर त्यांचं पत्र त्यांनी श्रीमान देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये विषय आहे दिव्यांगांना 100% प्रवासामध्ये सूट मिळण्यात यावी. तुम्ही विषय आणि ते सर्व वाचू शकता स्क्रीनवरती. तर बघा, अशा प्रकारे हा विषय आहे. त्याचबरोबर या आधी देखील रामदासजी आठवले जे राज्यसभेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य आहेत आणि केंद्रीय मंत्री आहेत, अशा यांनी जे आहे तर ते पत्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना देखील पाठवलेलं होतं. तर ही अत्यंत आनंदाची बाब आपण म्हणू शकतो. परंतु या पत्राला जर आपण काळजीपूर्वक ऐकलं, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा असेल तरच या व्हिडिओला पहा, अन्यथा अर्धवट व्हिडिओ पाहून कोणीही कमेंट करू नये, अन्यथा तुम्हाला ब्लॉक केले जाईल व आमचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही. ठीक आहे, तर विषयाकडे वळूया आता. तर बघा, या पत्राचा मुख्य उद्देश जर तुम्ही वाचला तर ते काय म्हणतात, दिव्यांगांना मुंबई मेट्रोमध्ये 100% सवलत मिळाली पाहिजे किंवा मिळण्याबाबत असे विषय तुम्हाला इथे दिसत असेल. तर बघा, एका दृष्टिकोनातून आनंद आहे की दिव्यांगांना मोफत प्रवास मिळतोय, परंतु मुंबई मेट्रो ठीक आहे, मेट्रो हे एक दळणवळणाचं साधन आहे. आता मी ज्या एरियामध्ये राहतोय त्या एरियामध्ये मेट्रो लाईन 3 आहे, जी पूर्णपणे जमिनीखालून ट्रॅव्हल करत असते, पूर्णपणे 100% जमिनीखालून. आणि 15 मजली, जसं आपण 15 मजली वरती जातो, 15 माळे वरती जात असतो, तशी ती 15 माळे खालून ती ट्रेन जी आहे तर ती ट्रॅव्हल करते. म्हणजे जर आपल्याला त्या ट्रेनमध्ये बसायचं असेल तर तुम्हाला 15 माळे खाली उतरावं लागतं. तर ह्या मी ज्या एरियात आहे तर तिथे सुविधा अशी अवेलेबल आहे. मुंबई ॲक्वा लाईन 3 असं त्याचं नाव आहे. तर जे मुंबईकर आहेत त्यांना याविषयी कल्पना असावी. परंतु आपला मुख्य उद्देश काय आहे तर बघा, या पत्रामध्ये असं लिहिलं की मेट्रोमध्ये दिव्यांगांना मोफत प्रवास असला पाहिजे. तर खरंच तुम्ही एक विचार करा, मुंबईसारख्या ठिकाणी, साऊथ मुंबईसारख्या ठिकाणी जिथे मेट्रो लाईन 3 चालू झाली आहे किंवा इतर मुंबईमध्ये दिव्यांग प्रवाशांचे प्रमाण जरी जास्त असले तरी खरंच येथे दिव्यांगांना गरज आहे का? येथे दिव्यांगांना खरंच गरज आहे का? जे आपल्यापैकी व्हिडिओ पाहत आहेत त्यांना माहिती आहे की दिव्यांगांना गरज कुठे आहे. तर गावाकडे तुम्ही MSRTC म्हणजे जे महामंडळाच्या बस आहेत त्यामध्ये दिव्यांगांना मोफत प्रवास द्या, किंवा मग ट्रेनमध्ये तुम्ही दिव्यांगांना पूर्णपणे मोफत प्रवास द्या, ज्या ठिकाणी खरंच गरज आहे. आता बघा, मुंबई सबर्बन किंवा मुंबई किंवा साऊथ मुंबई या विभागामध्ये राहणारे दिव्यांग बांधव आहेत, तर ते दिव्यांग बांधव जास्तीत जास्त जॉब करणारे आहेत किंवा काहीतरी रोजगार करणारे आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती योग्य आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सर्व उपलब्ध आहे, ते पैसे खर्च करू शकतात. हां, थोडाफार कमी प्रमाणावर करतील, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती एवढीही गंभीर नाही की जशी गावातल्या दिव्यांगांची आहे. गावातले जे दिव्यांग आहेत तर त्यांची परिस्थिती अशी आहे की ती मिळणाऱ्या महिन्याच्या 2500 रुपयावर त्यांचं आयुष्य बऱ्याच लोकांचं चालत असतं. एकीकडे मुंबईमधली लोकं 2500 रुपयाचं जेवण एक टाईमचं करत असतात, तर 30 दिवसांचं जेवण जे आहे तर ते दिव्यांगांचं गावाकडे 2500 रुपयावर अवलंबून असतं. तर एवढं डिफरंट आहे मुंबई आणि गावाकडच्या परिस्थितीमध्ये. लक्षात असू द्या, मी कुणाला गरीब किंवा कुणाला काही वेगळ्या पद्धतीने संबोधत नाही आहे, परंतु जी परिस्थिती आहे, जे दिव्यांग आहे जे आमच्याकडे सांगत असतात, तर तीच पार्श्वभूमी मी तुमच्यापुढे मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून वर्षाताई गायकवाड असतील किंवा मग आपले रामदासजी आठवले असतील केंद्रीय मंत्री, यांना आमचं एकच सांगणं आहे की ज्या दिव्यांगांना गरज आहे, आता निवडणुका आलेल्या आहेत त्यामुळे काहीतरी निर्णय घ्यायचा किंवा काहीतरी करायचं हे सरकारने चालू केलेलं आहे, ते ठीक आहे, परंतु खरंच ज्या दिव्यांगांना गरज आहे, जे गावाकडे राहतात, अशा दिव्यांगांना तुम्ही सुविधा देणं गरजेचं आहे, अशा दिव्यांगांना मोफत प्रवास करणं गरजेचं आहे. परंतु जिथे गरज नाही, जिथे काहीही गरज नाही, अशा जर ठिकाणी तुम्ही त्या सुविधा देत असाल तर त्याचा कुठेही उपयोग होणार नाही. आता काल आणि परवा एक बातमी जी आहे तर ती आलेली आहे, त्यामध्ये मुंबई मेट्रो ॲक्वा लाईन 3मध्ये 25% दिव्यांगांना कन्सेशन मिळालेलं आहे. तर ते ठीक आहे, 25% मिळालं तर तो हक्क आहे दिव्यांगांचा, त्याबद्दल माझं काहीही मत नाही. परंतु त्या ॲप्लिकेशनवर जे मुंबई ॲक्वा लाईन 3 नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनवर खरंच दिव्यांगांना मोफत प्रवास मिळतो आहे का हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आम्ही त्या ॲप्लिकेशनची टेस्ट केली तर तिथे कुठेही संबंधित लाभार्थी दिव्यांग आहे का किंवा तिकीट जे आहे तर ते दिव्यांग कॅटेगरीतून काढायचं आहे का, असं कुठलंही ऑप्शन त्या ॲप्लिकेशनवर अद्याप उपलब्ध झालेलं नाही. फक्त याची घोषणा झालेली आहे. मग जर तुम्ही करत असाल आणि फक्त नावासाठी करत असाल तर कृपया या गोष्टी करू नका असं आमचं म्हणणं आहे. आणि याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं, खरंच मुंबईमध्ये मोफत प्रवास करण्याची गरज आहे का, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, याबद्दल तुमचे काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की Subscribe करा. तर बघा, इतर जे दळणवळणाची साधनं आहे, बस आहे, त्यानंतर ट्रेन आहे किंवा मग शहराच्या ज्या बसेस आहेत, तर अशा बसची काय परिस्थिती आहे, कोणत्या बसमध्ये किती टक्के रिझर्वेशन मिळतं, कोणत्या ट्रेनमध्ये तुम्हाला मोफत प्रवास करायला मिळतो, त्यासाठी काय प्रोसेस आहे, जर तुम्ही दिव्यांग असाल तर कुठले documents तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे, अशा सर्व गोष्टींवर आपण यापुढे सविस्तर व्हिडिओ जो आहे तर तो घेऊन येणार आहोत. त्यामुळे काहीही चिंता करू नका. जर तुम्हाला त्या विषयीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपण तो लवकरच उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर तुम्हाला देखील काही माहिती इतरांपर्यंत शेअर करायची असेल तर ती देखील नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला Subscribe करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका महत्त्वपूर्ण माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.